<sighs> राडा रोडा करतात रे लई. त्याला ते ना लिंबाचा रस पाजून ते पाहिला की आपल्याला जवळपास मका असती कुठे नाही केली 3 एक महिने जाईल, एप्रिल मे जून 3 महिने जाईल आपल्याला. आणि जुलैमध्ये पावसाळ्यात आपण नाही येऊ शकत इथं, कारण जुलै फक्त ॲटलिस्ट फक्त रोडवर जास्तीत जास्त, कारण इकडे आहे ना गुडघ्यापर्यंत गाळा होतोय. आज तर पाणी धरून होईन, कारण की बरंच वर पाणी आहे. आपलं तर होईन एकदम प्रॉपर. सालपीठ मारलं ना त्या दिवशी, त्या दिवसापासून जरा जास्त वाढली मका. एवढं फुटलं होतं ना इथं, तर लय वेळ लागला रे तरी पाहिला. पुढं पण 3-4 जागी फुटलं होतं. लय वैताग आला रे आज पान द्यायला. चालला का? जाऊन दे, संघर्ष अटळ झाला.
बरोबर आहे ना बघा.
आ
चावी धर गाडी की मग.
दे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक 6:30 वाजलेत. मी आता गोट्यावालो जस्ट सकाळ लवकर आपल्याला आता एक लवकर आपल्याला पान धरायचं एक रानात मक्याला. म्हणलं आणताय ना लवकर वावरून जाऊ मग खाली. राडा रोडा करतात रे लई. त्याला ते ना लिंबाचा रस पाजून पाहिला खाली जाता येईल मला लवकर, कारण ते पाजल्यानंतर अर्धा तासाने ना आंबवून ठेवावं लागतं.
हे 7 वाजून 11 मिनटं आलेत. मी रानात आलो खाली, वासरांचे वैरण बिरण टाकली परत आंबो टाकून. म्हणलं काय खाल्लं. आज तर पाणी धरून होईन, कारण की बरंच वर पाणी आहे. आपलं तर होईन एकदम प्रॉपर. तर वर चालू आहे जरा कंपनीला पाणी वाटतं, ते झाल्यानंतर आपण चालू करायचंय. पान आहे ना आता गाडीतच ठेवतोय डायरेक्ट पान. आणि कॅप नवीन आणलेली मी, विकत सगळं आणलं, कारण काय परत 10-10 वेळा मागायला नाही तिच्याकडं, अवघड होते. हाय वस्तू आरकी, पण त्याचं ऐन टायमिंगला जास्त महत्व आहे. बरीच मका वाढली आपली राव. सालपीठ मारलं ना त्या दिवशी, त्या दिवसापासून जरा जास्त वाढली मका. फक्त हे कोपराच नाही वाढला, तरी थोडं वाढलं बरं का, पण मध्ये मध्ये सेंटरला त्या साईडला वाढली. बारं खोलून टाकतो, बारं खोलल्यानंतर आहे ना ते झाल्यानंतर डायरेक्ट वाल फिरवायचा, पाणी चालू इकडं. एक साधारण एक 1.5 एक तास लागेल मला पाणी द्यायला फक्त. चांगली वाढली मग फक्त फवारायची होतं औषध, थोडी कीड पडलेली इथं नाही, पानं पानं नाही हो, म्हणजे पानं असतात ना होल पडल्यात, कीड पडलेली आहे. पण काय जनावरांची मका आहे म्हणून काय औषध मारायची गरज नाही आहे, फालतू मग कायला खर्च करायचा. घरची असती ना मग मार लागली असती. प्रणयने मारलेली 2-3 फवारण्या, गोल्डन मका आहे ना त्याची, मग ते दान करणार ती. लसणाला पान दिलं वाटतं यांनी. लसणाला पान दिले. हे बंद करावं लागेल आपल्याला. ही माती इकडे ढकलायची, इकडं वाफ्या, इकडं पान दिलेलं वाटते घासला. आपली मका संपली नाही, हे चालू करायचं आहे आता, पण याला टाईम आहे बराच. पहिले मका खायला घालायची आपल्याला. मका एवढी आहे ना की आपल्याला जवळपास मका असती कुठे नाही केली 3 एक महिना जाईन. माझ्या मतानी एप्रिल मे जून 3 महिने जाईल आपल्याला. आणि जुलैमध्ये पावसाळ्यात आपण नाही येऊ शकत इथं, कारण जुलैमध्ये फक्त ॲटलिस्ट फक्त रोडवर जास्तीत जास्त, कारण इकडे आहे ना गुडघ्यापर्यंत गाळा होतोय, त्याच्यामुळे इकडे रानात नाही फिरकता येत. आणि त्यातल्या ती गाखी काळी माती कंपनीवाल्यांचं होऊन दे. एक अर्धा तास वाट बघतो, अर्धा तास नंतर काय चालू करतो पाणी द्यायचं. कंपनीवाल्यांचे फक्त काय टाके असतील, पण मला 1.5 तास लागते झाला. असल्या 5च्या 2 मोटर माझ्याकडे आवडत पडलेल्या आहे पाण्यातल्या, पण याच्यापेक्षा जास्त पाणी मारते मग एक मोटर है ना, ती एक 5ची आहे आणि एक 3ची आहे. 3ची जास्त पाणी मारतात.
मका कापायची तर रितेश म्हणा मी कापून नेतो, त्याला फोन करतो. नाही झोपला असेल ते, नाही लागेल मग कुठे आणाय मग तावड्यातून फालतू मग पैसे आहेत ते. मोटर चालू केली मी इकडं, 12 फिरवलं, कंपनीवाल्यांनी चालू होतं ते कोण आलंच नाही. एवढं फुटलं होतं ना इथं, तर लय वेळ लागला रे तरी पाहिला. पुढं पण 3-4 जागी फुटलं होतं. वैताग आला रोज पान दे नाकी नवाली एकट्यालाच. पुढल्या नेक्स्ट टाइम आहे ना दोघांना घेऊन येणार बाबा. एक जण खाली सांगायला लागतोय आणि एक जण बारली पाहायला लागतोय. ॲटलिस्ट 2 जण तरी पाहिजे. आता चौथा का पाचवा सारा चालू आता शिक, बराच वेळ लागेल राव. तर खाली झालो, खाली जाऊन बघू खाली पाणी आलं का, परत वर यायला लागेल. ते थोडं आहे ना वाफा फुटला होता, ते परत बुजावला. हे पूर्ण वाफा वरलाच ना तर भरून भरला मग पाण्याने. एवढ्या पाण्यात काहीच नाही मॅनेज करता येत राव एकट्या माणसाला. आणि त्यातल्यात मला कळत पण नाही एवढं, आणि जेवढं पॉसिबल तेवढं करते झाला. अजून 3-4 वाफे राहिलेत फक्त. लय टांग पाटते येड्या. पाणी पितो जरा, ताण लागली. अरे ते आलाय तिकडे खाली मका कापतोय. शेवटच्या वाफेपर्यंत पाणी आलंय, अजून पाणी फ्लो होतंय. इथं फुटलंय का चालला का? जाऊन दे, संघर्ष अटळ झाला.
बरोबर आहे ना बघा.
आ
चावी धर गाडीची मग.
दे
हळू ब्रेक नाही ना जाशील.
बरोबर. इथं फुटलं वाटतं परत राव, इथं फुटलं वाटतं परत.
हा,
इकडून कसं काय पाणी यायला लागलं
जाऊ दे फुटू दे. आता आज जाऊन काय करणार तुला? काय गावणार आहे का ते?
मग तेच कळणार राव. लय एवढं फुटलंय ना ते काय कळत लिपता पण येत नाही.
ए, बस एवढं झालं का?
आ हा बा झालं, एवढं लय झालं एवढा बरोबर आहे.
एवढं जाऊ का? हा, लय मका आहे बाबा.
मग तुला तेच सांगतोय, मग अजून बरेच दिवस जाईन, 20 15-20 दिवस जाईन का? हा <laughs>
लय मोठी गाडी एवढं जड झालं. तेच पाणी पिणार ना आता पुढल्या पाण्याला.
जवळपास आता आहे ना 8:30 वाजलेत. मला मी आलतो 7 वाजता साधारण, मग 1.5 तास लागला मला याला. आता खाली मोटर चालू केलीत. नेमकं रितेश आलता कडबा यायला, कडबा म्हणते मका मका. गाडी इथंच लावली. याला म्हणलं चल चहा पिऊन येऊ आपण सोयग मध्ये. सकाळच्या बाहेर तेवढा तरी चहा तरी पिऊ राव. बिना चहाचा पिता आलोय मी इथं.
माय वाईट घे.
ती वाईट नाही घेत ना तो, असलेल असलेल बोलतोय तू.
बिना चहाला प्याता आलोय. तू काय म्हणला आता माहिती का? बिना चहाला प्याता मी आलोय.
हा ये समजून भावना,
पाहुणा घे समजून पाहुणा.
तू डायरेक्ट सगळं डायरेक्ट ग्रामर पकडीतो डायरेक्ट. एवढं शुद्ध नाही आपण.
हलू नको, हलू.